श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. श्रोते हो, श्री व्यंकट पाटील लिखित घात या सत्यघटनेवर आधारित कादंबरीचा पुढील भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. का रं काशाबा, काही पत्ता लागू दिला नाहीस, असं म्हणताच काशाबानं खाली वाकून त्यांच्या पायाला हात लावला. मालकिणीनं त्याला वर उठवलं. काशीनाथ बोलला, शेठानी, माझं मलाच समजलं नाही हे कसं काय झालं ते. तुम्ही आणि शेठनं मला पाहुण्याला पाठवलं आणि तिथं सारी गडबड झाली. मी भीतीमुळे तुम्हाला काहीच सांगितलं नाही, पण आता सगळ्यांना कळलंय. मी काय सांगू आता? मालकीणबाई म्हणाल्या, अरे पण पोरगी कशी आहे दिसायला? काशीनाथ जरा लाजला. शेठानी, आता मी काय सांगू तुम्हाला, तुम्ही जाऊन बघून या की तुमच्या सूनबाईला. शेठानी काशीनाथचा कान धरून म्हणाल्या, अरे लबाडा, सगळं काही ठरवून आलास आणि आता मलाच सांगतो काय सूनबाई बघायला जा म्हणून. काशीनाथ, तू माझ्या मुलासारखा आहेस. आजपर्यंत तुझ्या आईबापानं आमच्याकडे इन्माने इतबारे काम केलं. तुम्ही दोघं बी सुखात राहा. तुझ्या आयुष्यात आता सुखाचे दिवस येताना दिसतायत, असं म्हणून त्यांनी काशाबाच्या डोक्यावरून हात फिरवला. काशाबाला काही कळेना. त्याचे डोळे भरून आले. आपल्या आई वडिलांची पूर्वपुण्याई म्हणून अशी लाखात एक देव माणसं भेटली. त्यानं दोन्ही हात जोडले व आकाशाकडे बघून मनोमन देवाचे आभार मानून पुढच्या जन्मी ठाकूर शेठच्याच पोटी जन्माला घाल अशी मनातल्या मनात विनंती केली. ठाकूर शेठनं आवाज दिला, काशाबा आलास काय? शेठचा आवाज ऐकून काशीनाथ घराच्या ओसरीवर आला. जी शेठ, काय काम आहे काय? गावातल्या कुलकर्णी भटजीला घरी बोलवलाय असा निरोप दे शेताला जाता जाता. काशीनाथ होय शेठ म्हणून चक्कीवरून दळण आणण्यासाठी बाहेर पडला तर समोरच दारात चक्कीवाला सुनील भैया दिसला. सुनील भैया उत्तर प्रदेशमधला कुठल्या तरी खेड्यातील मूळ रहिवासी. तो त्याचा चुलत भाऊ रामप्यारे याच्यासोबत वयाच्या दहाव्या बाराव्या वर्षी वाच्छापूरला राहायला आला. तेव्हापासून गावातच चक्कीचा व्यवसाय करीत होता. त्याचा चुलत भाऊ आणि रामप्यारे दोघेही चक्की चालवत होते. रामप्यारे वयाने पन्नास वर्षाचा होता. त्या दोघांनाही मराठी बोलता येत होतं. गावात रामप्यारे हा चाचा या नावानं तर सुनील यादव भैया या नावानं सर्वांना परिचित होता. दिवसभर चक्की चालवणं, रात्री तिथे स्वयंपाक करून खाणं आणि चक्कीतच झोपणं असा त्यांचा दिनक्रम चालू होता. तब्येतीने रांगडा गडी, सहा फूट उंची, काळा सावळा, लेंगा शर्ट व खांद्यावर पंचा असा पेहराव असलेला चक्कीवाला भैया समोर आलेला बघून काशीनाथ म्हणाला, काय भैया आज इकडेच? बरं झालं आलास. जाताना तेवढा दळणाचा डबा घेऊन जा, उद्या मी घ्यायला येतो.
काशीनाथ एका दमातच बोलून गेला. चक्कीवाल्या भैयाने विचारलं, ठाकूर शेठ आहेत काय? भैयाचा आवाज ऐकून ठाकूर शेठ बाहेर आले. चक्कीवाला भैयानं दोन्ही हात जोडून नमस्कार केला. काय भैया, आज रात करून आलास, काय काम काढलंस? ठाकूर शेठनं विचारलं. शेठ, चक्कीचं इंजिन खराब झालंय, जरा पैसे पाहिजे होते. काय झालं इंजिनाला? आणि आता गावातल्या लोकांनी दळण कुठून आणायचं रे? शेठ, उद्या सकाळी भिवंडीतून मेकॅनिक येणार आहे, दुपारपर्यंत दुरुस्त होईल. दोनशे तीनशे रुपये लागणार होते म्हणून तुमच्याकडे आलो बघा. त्यातच रामपारे गावाला गेला आहे, तो गावावरून परत आला की तुमचे पैसे परत करतो. ठीक आहे, सकाळी ये आणि पैसे घेऊन जा, पण इंजिन लवकर दुरुस्त करून घे. होय शेठ, असं म्हणून काशीनाथकडे बघून भैया म्हणाला. शेठ, काशीनाथचं लग्न ठरलेलं कळलं, हे खरं आहे काय? काशीनाथ त्याचा हात धरून बाहेर ओढत म्हणाला. माहीत आहे, मग कशाला विचारतो? काशाबा, तुझ्या लग्नाची चर्चा चालली आहे रे गावात, म्हणून विचारलं बाबा. हा भैया, तू म्हणतोस ते बरोबर आहे, करायचंय काशाबाचं लग्न आणि ठरलंही आहे, ठाकूर म्हणाले. चक्कीवाल्या भैयानं वाकून ठाकूर शेठना नमस्कार केला आणि दळणाचा डबा काशीनाथच्या हातातून घेऊन तो निघून गेला. काशीनाथ घरात जाण्यासाठी वळला. ठाकूर शेठनं त्याला बोलवलं आणि म्हणाले, काशाबा, अरे गावात चर्चा होणारच, तू लग्न ठरवलंस नव? काशीनाथ काही न बोलता घरात गेला. जेवण झाल्यावर शेठनं शेठानीला विचारलं, एखादा जवळचा चांगला मुहूर्त बघून काशाबाचं लग्न करावं म्हणतो, तुझं काय म्हणणं आहे? जवळचा मुहूर्त काढायचा तर गडबड नाही ना होणार? शेठानीने विचारलं. कसली आली गडबड? दत्ता पाटलाच्या निमगावातील दीडशे दोनशे माणसं आणि आपल्या गावातील चारशे पाचशे माणसं जमा करायची आणि उरकून टाकायचं लग्न, त्यात कसली आली गडबड? बघा कसं काय करता ते, तुम्हीच तर सगळं करणार आहात, असं म्हणत शेठानी बोलत बोलत आतल्या रूममध्ये निघून गेल्या. रात्रीचे दहा वाजले होते. सारा गाव आता पेंगुळला होता. अधूनमधून एखादं रस्त्यावरचं कुत्रं भुंकल्याचा आवाज येत होता. ठाकूर शेठनं शर्ट काढून खुंटीला अडकवला. ओसरीवरील पलंगावर आडवे होणार तेवढ्यात बाहेरून शेठ आहेत का, का झोपले असा आवाज आला. शेठनं आवाज ओळखला. तो बारकू कोतवालाचा होता. ठाकूर शेठनं पलंगावर बसूनच विचारलं, का रे बारक्या, रात करून आलायस, काय गडबड तर नाही ना? नाही शेठ, गडबड नाही हो. मी पंचायतीत झोपण्यासाठी गेलो होतो तर फोनची घंटी वाजली. एवढ्या रात्री कोणाचा फोन आला म्हणून गडबडीने फोन उचलला तर तो पवना पोलीस स्टेशनवरून हवालदार जाधवांचा होता. जाधव हवालदारनं तुम्हाला निरोप द्यायला सांगितलंय म्हणून आलो. जाधव हवालदार तसा पोलीस खात्यात नवीन होता, परंतु तो इतरांपेक्षा जास्त शिक्षण झालेला, त्यातच मराठी इंग्रजी टायपिंग करणारा व चलाख असल्यामुळे तो साहेबांचा दप्तरी म्हणून काम करत होता. त्यामुळे जाधवला आजूबाजूचे गावातले लोक ओळखत होते.
हा बोल बारक्या, काय निरोप आहे? ठाकूर शेठनं विचारलं. शेठ, उद्या बाने फौजदार साहेब येणार आहेत. कसली तरी मीटिंग आहे म्हणे निमगावला, ती संपवून इकडं येणार आहेत असा निरोप दिलाय. बरं बरं, जा आता, आणि सकाळी घरातली कामं आवरून लवकर पंचायतीत ये, आणि जाताना पोलीस पाटलाला पण निरोप दे. उद्या कुठलं दुसरं काम काढू नका, गावातच थांबा. होय जी सेठ, असं म्हणून बारक्या गेला. ठाकूर शेठ अंथरुणावर आडवे झाले आणि विचार करू लागले. फौजदार साहेबांनी काय काम काढलं असेल निमगावला, असा विचार करता करता बघू उद्याचं उद्या म्हणून झोपी गेले. ठाकूर शेठ सकाळी नेहमीप्रमाणे उठले. सकाळची नित्याची कामं उरकून नेहमीचा पेहराव केला आणि एकदा हाताच्या मुठी मिशांवरून खेळून ते ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये जायला निघाले. तर समोर पवना पोलीस ठाण्याचे जाधव हवालदार सायकलवर येताना दिसले. शेठ डोक्यावरची टोपी एका हातानं काढून दुसऱ्या हातानं डोकं खाजवत विचार करू लागले. गावात काय लफडं तर नाही ना? सकाळी सकाळी जाधव हवालदार कसा काय इथं? तोपर्यंत जाधव हवालदारनं सायकलवरून उतरून त्यांना रामराम केलं. शेठनी सुद्धा त्यांना रामराम करून येण्याचं कारण विचारलं. अहो शेठ, जाधव हवालदार म्हणाले, त्या आदिवासी श्रमजीवी संघटनेनं जोर धरला आहे. निफाड, भिवंडी, वाडा, गणेशपुरी, वसई, विरार, शहापूर, मुरबाड भागात आता संघटनेची पाळंमुळं वाढत चालली आहेत. हे ऐकून शेठ म्हणाले, अहो जाधवराव, ही काय नवीन बातमी आहे का? त्या श्रमजीवी संघटनेच्या नेत्यानं ठाणे जिल्ह्यात आदिवासी पाडानपाडा पिंजून काढलाय. आदिवासी पण आता त्यांच्या न्याय हक्कासाठी जागरूक झाला आहे. बरं हे सांगा, आज निमगावला फौजदार साहेबांना का येणं केलं? आज निमगावला वाडा, भिवंडी, शहापूर येथून श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते एकत्र येऊन त्यांनी सभा ठेवली आहे आणि संघटनेचा नेता सुद्धा सभेला येणार आहे. हम्म, चला जाधवराव, पंचायतीत चला, आपण बसून बोलूया. साहेबांनी तुम्हाला निरोप दिलाय, वाच्छापूरमधून कोणी सभेला जाणार नाही एवढं लक्ष ठेवायला सांगितले. शेठ व जाधव पंचायतीच्या ऑफिसमध्ये आले. बारक्या वाट बघत बसला होता. शेठ ऑफिसात पाय ठेवत म्हणाले, बारक्या, अजून ग्रामसेवक आलेला दिसत नाही. शेठ, आज ग्रामसेवक पंचायत समितीच्या ऑफिसात जाऊन भिवंडीला जाऊन मग परत येणार आहेत. त्यांनी मला कालच सांगून ठेवलं. शेठनं बारक्याला पोलीस पाटलांना बोलवायला आणायला सांगून त्याला आणि काशाबा यांना दुपारच्या जेवणाची व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या. जाताना दोन कप चहा पाठवून दे असं सांगितलं. त्याप्रमाणे बारक्या पुढल्या कामासाठी निघून गेला. जाधव हवालदार ठाकूर शेठच्या टेबलासमोरील खुर्चीवर बसले. खिशातील रुमाल काढून तोंडावर फिरवत म्हणाले, शेठ, तुम्हाला सांगू का, आता ठाणे जिल्ह्यातील आणि ग्रामीण भागातील पाड्यापाड्यावरील आदिवासी लोकांना त्या नेत्यानं श्रमजीवी संघटनेमार्फत एकत्र करून शासनापर्यंत त्यांचा आवाज पोहोचवायला सुरुवात केली आहे. जाधवराव, तुम्हाला सांगतो, शेठ म्हणाले, मी गेली चाळीस वर्ष बघतोय, या डोंगर कपारी आणि जंगलात जिथं जिथं म्हणून आदिवासी वस्ती आहे तिथं त्यांना कसायला जमीन नाही, शाळा नाही, पाण्याची सोय नाही. त्यांनी तरी काय करायचं हो? जंगल खात्याच्या ज्या पडीक जमिनी होत्या त्या पावसाच्या पाण्यावर पिकवायला सुरुवात केली. त्यांचा थोडा का होईना पोटा पाण्याचा प्रश्न सुटत चालला होता.
तोपर्यंत जंगल खात्यावर जे अतिक्रमण झालं होतं ते शासनानं हटवायला सुरुवात केली. सुरुवातीला आदिवासी लोकांना कायद्याचं ज्ञान नव्हतं, त्यांच्यात शिकलेलं कोणी नव्हतं. जंगल खात्याची आणि तुमच्या पोलीस खात्याची माणसं जंगलात अतिक्रमण काढायला गेली म्हणजे आदिवासी लोक घाबरून जायची. कधी कधी आदिवासी आणि जंगल खात्याच्या लोकांमध्ये संघर्ष होत होता. त्यावेळी पोलीस हस्तक्षेप करत होते. आदिवासींना वाटत होतं आम्हाला कसाला जमीन नाही, रोजगाराचं साधन नाही, दिवसभर जंगलात फिरून जमेल तेवढा लाकूड फाटा गोळा करायचा आणि तो विकून गुजराण करायची. तुम्हाला सांगतो हवालदार, त्या आदिवासी बायका डोक्यावर लाकडाची मोळी घेऊन दहा दहा मैल चालून पाहुण्याला भिवंडीला विकतात. त्यांना जेमतेम पाच पन्नास रुपये मिळतात. त्यातून ते त्यांचा उदरनिर्वाह करतात. आणि त्यातच हे शासन आता त्यांच्या मागे लागले. या आदिवासींचं दुःख त्या नेत्यानं जाणलं. त्यानं आणि त्याच्या बायकोनं रात्रंदिवस अख्ख्या ठाणे जिल्ह्यातील गावन गाव, पाडानपाडा धुंडाळून काढला. आदिवासींना त्यांच्या हक्काची जाणीव करून दिली. त्यांना पहिल्यांदा माणूस म्हणून जगायला शिकवलं. त्यांना एकत्र केलं. जी जंगल खात्याची जमीन वर्षानुवर्ष पडून होती त्यातील काही भागावर त्या लोकांनी भात पिकवायला सुरुवात केली. आणि आता या जंगल खात्याला जाग आली आहे. आदिवासींनी जगावं तरी कसं, हा प्रश्न त्या नेत्यानं आदिवासी लोकांना समजावून सांगितलं. त्या जमिनी आदिवासी कसत होते त्या जमिनी शासनानं आदिवासींच्या नावावर कराव्यात आणि त्यांना रोजगार द्यावा अशी मागणी शासनाकडे करू लागले. ठाकूर शेठ त्यांच्या डोळ्यावरचा चष्मा काढून त्याच्या काचा धोतराच्या सोगानं पुसत चष्मा पुन्हा डोळ्यावर लावणार तेवढ्यात चहावालं पोरगं केटलीतून चहा घेऊन आलं. दोन कपात चहा भरून टेबलावर ठेवून तो परत निघून गेला. चहाचा एक घोट घेत पुन्हा शेठनं बोलायला सुरुवात केली. आदिवासींना या नेत्यानं एकत्र केलं, त्यांची आदिवासी श्रमजीवी संघटना स्थापन केली. तोपर्यंत आम्हाला पण काही फरक पडत नव्हता. आम्ही विचार केला आदिवासींना त्यांच्या मालकीची जमीन मिळेल, ते शिकतील सवरतील. पण तुम्हाला सांगतो आता असं लफडं झालंय, त्या भागात जे जमीनदार व शेतकरी आहेत त्यांच्याकडे पिढ्यानपिढ्या काम करणारे आदिवासी आता कामं करायला तयार नाहीत. शेतकामाला मजूर मिळेनासे झाले. तेवढ्यात ऑफिसात प्रवेश करत पोलीस पाटील शेठला आणि जाधव हवालदाराला रामराम करत म्हणाले, काय जाधव मेजर, आज सकाळी साहेबाचा दौरा कसा काय निघाला? हो पाटील, ते आदिवासी श्रमजीवी संघटनेचं लफडं आता वाढत चाललंय, शेठ म्हणाले. शासनाला त्याची आता डोकेदुखी होऊन बसली आहे. हेच मी जाधव हवालदारांना सांगत होतो. बरं झालं तुम्ही आलात ते. आपल्या गावात पाड्यात जी काही पाच पन्नास घरं आहेत त्यांना जरा समजावून सांगा. साहेब मीटिंगला निमगावला येणार आहेत. शेतकामाला कामगार मिळेनासे झाले, आता शेती कशी करावी असा प्रश्न पडलाय.
दादा हवालदार देखील उभे राहत म्हणाले, शेठ मी निघतो, दुपारी साहेबांना निमगावला घेऊन येतो. असं म्हणून सायकलला टांग मारून ते निघून गेले. पोलीस पाटील आणि ठाकूर शेठ यांच्यात श्रमजीवी संघटनेबद्दल चर्चा झाली. त्यांना माहीत होतं आता हा श्रमजीवी संघटनेचा नेता शांत बसणार नाही. बराच वेळ दोघांच्या गप्पा झाल्यावर पोलीस पाटील व ठाकूर शेठ घरी निघून गेले. ठाकूर शेठ घड्याळाच्या काटाकडे बघत होते. एक वाजून गेला तरी फौजदार साहेबाचा पत्ता नव्हता. थोडा वेळ वाट पाहावी म्हणून ते ओसरीवरच्या पलंगावर आडवे झाले. त्यांचा डोळा लागतो न लागतो तोच बाहेर मोटरसायकलचा आवाज झाला. तसे शेठ उठून बाहेर आले. फौजदार बाने मोटरसायकल थांबवून उतरले. त्यांच्या मागून त्यांचा शिपाई आला. फौजदार बाने व शेठ या दोघांनी एकमेकांना रामराम केला. आम्ही तुम्हाला बोलवलं की तुम्हाला तुमचा बंदोबस्त तपास आडवा येतो, शेठ म्हणाले. काय करता शेठ, फौजदार बाने म्हणाले. आमचं खातं हे असं, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, बाराही महिने रोज काही ना काहीतरी चालूच असतं. आता हे बघा ना, आज पंधरा दिवस झाले घरी गेलेलो नाही. काल ठाण्याला सेशन कोर्ट होतं म्हणून कोर्टात गेलो. घरी बायकापुरात थांबून सकाळी निघावं असा विचार केला, पण काय करता, आमचा विचार आमच्या डोक्यातून बाहेर यायच्या आतच एस पी साहेबाचा आदेश आमच्या डोक्यावर बसला. मग काय, कोर्ट संपलं पाच वाजता आणि आलो लगेच इथे सरळ पडघ्याला. तुम्हाला सांगतो, आता माझी छत्तीस वर्ष सर्व्हिस झाली. सहा सात महिन्यांवर रिटायरमेंट आली आहे. खात्यात आहे तोपर्यंत आपण आपलं काम चोख ठेवलं पाहिजे. अहो, या श्रमजीवी संघटनेचा आता फार जोर वाढलाय. शासनाची डोकेदुखी होऊन बसली आहे म्हणे. साहेबांना मध्येच थांबवत शेठ म्हणाले, साहेब उठा, चला वस्तीवर, शेतात जाऊन जेवण घेऊया. आज काशाबानं तुमच्या आवडीचं जेवण बनवलं, जेवण करूया, मग निवांत बोलत बसू. बानेसाहेब खुर्चीवरून उठत म्हणाले, अहो कसलं निवांत बसलाय, पुढच्या आठवड्यात ही श्रमजीवी संघटना भिवंडीला तहसीलदार ऑफिसवर मोर्चा आणून रास्ता रोको करणार आहे. सगळ्या जिल्ह्यातून एस पी साहेबांनी बंदोबस्त लावायचा आदेश दिला आहे. एवढं बोलून बानेसाहेब जीपमध्ये बसून शेताकडे निघाले. सकाळपासून फौजदार साहेबांना कामामुळे पोटाकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता, पण आता जीपमध्ये बसल्यावर मात्र कधी एकदा शेतावर पोचतो आणि जेवतो असं झालं होतं. जीपमधून जाताना शेठ आणि बानेसाहेब यांच्यात गप्पा सुरू होते. बोलता बोलता शेठनं बानेसाहेबांना काशीनाथचं लग्न जमल्याचं सांगून सगळी लग्न कथा ऐकवली. बानेसाहेबांनी तोंडावर हात ठेवून म्हणाले, अरे हा काशाबा तर लुच्चच माणूस निघाला. माझ्याकडे दोन वेळा जेवणाचा डबा झाला, पण मला काय यातलं सांगितलं नाही त्यांनी. चला की मग आता शेतात गेल्यावर त्याचं कान धरून विचारा, शेठ म्हणाले. त्यावर बानेसाहेब म्हणाले, शेठ काही म्हणा, पोरगा खूप प्रामाणिक आणि मेहनती आहे आणि त्यात तुमच्यासारखी देवमाणसं त्याला लाभली, हे केवढं मोठं नशीब आहे काशाबाचं. साहेबाचं बोलणं चालू होतं. थोड्या वेळात जीप वस्तीवरून थांबली.
खाशाबा आणि बारक्या वस्तीवर घराबाहेरच वाट बघत उभे होते. जीपमधून फौजदार साहेब आणि शेठ खाली उतरल्यावर काशाबानं हात जोडून रामराम केलं. बाने साहेबांच्या हातात पाण्याचा तांब्या देत म्हणाला, साहेब किती उशीर केलात यायला, आता जेवायचं कधी? अरे काशीनाथ, आता जेवायलाच तर आलोय, बानेसाहेब म्हणाले. यावेळी तुझ्या हातचं मटण खातो, पण पुढच्या वेळी मात्र जोडीनं जेवण वाढायचं बरं का. काशीनाथ बानेसाहेबांच्या हातात टॉवेल देत म्हणाला, म्हणजे तुमच्यापर्यंत पण बातमी पोचली म्हणायची. बानेसाहेब हात पुसत म्हणाले, खाशाबा आम्ही पोलीस आहोत, मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना लहानशा बातमीवर पकडतो. तुम्ही तर लग्नाची बातमी ती कशी लपून राहील म्हणून सांग. साहेब चला आता, खाशाबा म्हणाला. जेवण तयार आहे, अगोदर जेवण करा, मग बसा गप्पा मारत. फौजदार साहेब आणि ठाकूर शेठ दोन पोलिसांची जेवणं झाली. शेठ आणि बानेसाहेब घरासमोरच्या आंब्याच्या झाडाखाली खुर्ची टाकून बोलत बसले. बानेसाहेबांनी तिथूनच जाधव हवालदारांना हातानं इशारा केला, तसं जाधव हवालदारांना त्याच्या खिशातील सिगरेटच्या पाकिटातून एक सिगरेट आणून दिली. बानेसाहेबांनी सिगरेट शिलगावली व झुरका मारत म्हणाले, ठाकूर शेठ, आज त्या शिरगावात आदिवासी संघटनेचे लोक जमा झाले होते. प्रत्येक गावातून पाड्यातून त्यांनी मोठ्या प्रमाणात लोकांची जमवाजमव केली आहे. वाच्छापूर, तांबिवली, आंबाडी, गणेशपुरी या भागात मोठी जनजागृती केली आहे. मी नेत्याला आज भेटून सांगितलं, तुमच्या मागण्या रास्त आहेत, पण जरा दमानं घ्या, लगेच कशाला रस्ता रोको करताय. सुरुवातीला मोर्चा काढायला एस पी साहेबांनी परवानगी देतो असं सांगितलं, पण नंतर रस्ता रोको करू नको म्हणाले, कारण जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेची समस्या मोठी आहे. आता प्रत्येक गावातून यात्रा सुरू झाल्या आहेत, पोरांच्या परीक्षा सुरू होणार आहेत, त्यातच भिवंडीमध्ये तो नवीन होणारा कत्तलखाना. आमचा निर्णय पक्का आहे शेठ. मग मी सुद्धा त्याला काही बोललो नाही. आणि परत आता एस पी साहेबांना एक उद्या सविस्तर रिपोर्ट देतो पाठवून. ठाकूर शेठ म्हणाले, हे बघा साहेब, मी माझ्या गावातल्या आणि आजूबाजूच्या दोन चार गावातल्या लोकांना बोलवतो, त्यांना सांगून बघतो काय म्हणतायत ते. पण मला नाही वाटत ते सहजासहजी माघार घेतील. त्या आदिवासींना त्यांच्या नेत्यानं चांगलंच तयार केलंय. एवढंच काय साहेब, तुम्हाला सांगतो, आता आम्हाला जमिनी कसणं अवघड झालंय. हे पिढ्यानपिढ्या जमीनदारांकडे काम करत आले, आजपर्यंत ते कामगार म्हणून काम करत होते. आता त्यांना ही गुलामगिरी वाटू लागली आहे. काय करावं ते कळेना साहेब. आता पहिल्यासारखे आदिवासी कामाला येत नाहीत. त्यांना जमीन मिळाव्यात, त्यांनी सुधरावं, शिकावं, त्याला आमचा विरोध नाही. पण ही नेते मंडळी ऐकायलाच तयार नाहीत. मी आता पंधरा वर्ष सरपंच म्हणून काम करतोय. माझ्या गावात पाण्याची समस्या होती. मी शासनाच्या मागे लागून नवीन योजनेतल्या चार पाच बोरिंग काढल्या, नाला बडिंगची कामं, रस्त्याची कामं करून घेतली. पण अशी आंदोलनं करण्याची वेळ आम्हाला कधीच आली नाही. आता हा नेता मोठ्या प्रमाणात लोकांना एकत्र करणार आहे, मोठा बंदोबस्त लावावा लागणार आहे. आजच एस पी साहेबांशी बोलतो, असं म्हणून बानेसाहेब निघण्याची तयारी करू लागले. शेठनं काशीबाला आवाज दिला, तसा तो पळतच बाहेर आला. काशाबा, जरा चहा तयार कर, साहेब निघतायत. काशीनाथनं दहा मिनिटात सर्वांना चहा आणून दिला. चहा पीत पीत बानेसाहेब म्हणाले, काय काशीनाथ, लग्नाचा बार कधी उडवतोय? ठाकूर शेठ म्हणाले, साहेब, पुढच्या महिन्यात एक मुहूर्त बघून करायचा विचार आहे. गावातच लग्नाचा बेत केला आहे, तुम्ही या. बंदोबस्ताची कारणं सांगत बसू नका. काशीनाथ पुढे येऊन साहेबांच्या पाया पडू लागला. तसं साहेबांनी त्याच्या हाताला धरून उभं केलं. काशीनाथ अगदी नम्रपणे म्हणाला, साहेब काय पण करा, पण माझ्या लग्नाला तुम्ही यायला पाहिजे. काय बने साहेबांनी त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाले, काशाबा नक्की येणार तुझ्या लग्नाला. इकडे निमगावात दत्ता पाटलाच्या घरात हरिभाऊ येऊन बसला. म्हणाला, मालक, आता पुढे कसं काय करायचं लग्नाचं? जरा लवकरच उरकून घ्यावं असा विचार करतो आहे. मी ठाकूर शेठशी एक दोन दिवसात बोलून घेतो आणि तारीख नक्की करून घेतो, पाटील म्हणाले. हरिभाऊ खिशातील तंबाखू काढून तोंडात टाकत म्हणाले, तारीख जरा लवकर काढली तर बरं होईल. बाजार हाट आहे, कपडा लत्ता घेतला पाहिजे, लग्नाची तयारी सुरू करायला पाहिजे. शिवाय माझ्या घरात शेवंताशिवाय बाई माणूस नाही. दत्ता पाटील म्हणाले, मी मालकिणीला सांगितलंय, थोडी बहुत मदत त्या करतील तुम्हाला. आणि घरात कामाला येणाऱ्या एक दोन बायका मदतीला घे म्हणावं शेवंताला. आणि हरिभाऊ, तू पण तुझ्या चालू वर्षाचा हिशोब करून घेऊन पैसे घेऊन टाक, तुला लग्नाला कामाला येतील. असं बोलून दोघंही उठले. हरिभाऊ घरी आला तर शेवंता फळीवरचे डबे काढून काहीतरी करत होती. हरिभाऊ म्हणाले, हे सगळं आता कशाला खाली काढून पसारा मांडला आहेस? शेवंता एक एक डबा फळीवरून काढून एका हातानं झाडून वरची साफसफाई करत होती. ती म्हणाली, फळीवरून साफसफाई करताना घराची जरा सफाई करून ठेवते. हरिभाऊ म्हणाले, मी मालकांना आत्ताच बोलले, त्यांनी सांगितलंय शेतातल्या एक दोन बायकांना बोलवून घे, त्यांच्याकडून कामं करून घे म्हणून. लागलं तर मालकीण बाई पण येणार आहेत लग्नाची तयारी करायला. शेवंतानं लग्नाची घाई हा शब्द ऐकला आणि अंगातून एक वीज चमकून गेल्यासारखं अंग शहारून गेलं. पण लगेच तिचं दुसरं मन विचार करू लागलं. आतापर्यंत या घरात मी होते, आता बाबांना एकट्यालाच राहावं लागणार. तिला तो विचारही नकोसा वाटला. बाबांना सोडून कसं राहणार हा विचारच तिला सहन होत नव्हता. पण निसर्ग नियमापुढे कोणाचं काही चालत नाही. जशी परिस्थिती असते तसं बदलावं लागतं हे तिला कळत होतं. तिची आई लहानपणीच गेल्यानं तिच्यात तो समजूतदारपणा आला होता. शालीनता, नम्रता तिच्या नसानसात भिनली होती. लहानपणापासून कळायला लागल्यापासून तिनं कधी कशासाठी हट्ट केला नव्हता. किंबहुना आई नसलेल्या व बालपण हरवलेल्या शेवंताला तो करण्याची संधीच मिळाली नव्हती. आपल्या वडिलांना तिनं कधी दुखावलं नव्हतं. नीम गावात हरिभाऊंची शेवंता म्हणजे एक उदाहरण होतं. तिची शाळा सातवीपर्यंत झाली आणि तिनं शिक्षण सोडलं, पण आपली संस्कृती तिनं सोडली नव्हती.